नमस्कार मित्रांनो, आज मी इतका आनंदी आहे, इतका आनंदी आहे की माझा आनंद गगनात मावेना असा झाला मित्रांनो. तर काय बातमी आहे ती आनंदाची तुम्हाला सांगतो देखील आणि दाखवतो देखील. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हीच आहे ती आनंदाची बातमी, आनंदाची गोष्ट. आणि या गोष्टीला म्हणतात मित्रांनो Google Adsense. ही गोष्ट आल्यामुळेच मी इतका आज आनंदी आहे आणि माझा आनंद गगनात मावेना असा झाला मित्रांनो. आणि हे बघा, हे Google Adsense आहे, गुगलकडून मला आलेलं आहे. आणि मित्रांनो, जर आपण यूट्यूबवरती काम करत असलो तर आपल्याला हे Google Adsense येणं फार गरजेचं आहे, फार आवश्यकता आहे. तर मित्रांनो बघा, या Google AdSenseसाठी मला भरपूर काही कष्ट करावे लागले यूट्यूबवरती. आणि यूट्यूबवरती कष्ट करू करू मी यूट्यूब चॅनलवरती $10 जमा केले. $10 जमा केले, त्यानंतर मला एक ऑप्शन आलं की Google Pinसाठी अप्लाय करा किंवा Google AdSenseसाठी अप्लाय करा. मग आम्ही Google AdSenseसाठी अप्लाय केलं. त्यानंतर म्हणजे 2-3 हफ्त्याखाली Google AdSenseसाठी अप्लाय केलं मित्रांनो. 2-3 हफ्ते झाले, आमचं काय Google Pin येत नव्हतं. आम्ही गडबडी गडबडीमध्ये तर ॲड्रेस वगैरे दिला, मात्र फोन नंबर द्यायचा विसरलो. आणि आम्हाला फार काळजी वाटायला लागली की माझं Google Pin कधी येईल, Google Adsense कधी येईल. तर 2-3 हफ्ते झाले येतच नव्हतं. तर मी म्हणलं की डायरेक्ट जावं व पोस्ट ऑफिसला. आणि मित्रांनो, कारण की हे Google Pin जे आहे पोस्टाने येत असतं. मग मी सकाळी सकाळी गेलो पोस्ट ऑफिसला. पोस्ट ऑफिसला गेल्यानंतर तिथलच्या कर्मचाऱ्यालाच विचारलं की आमचं Google Pin आलं का? मित्रांनो, तो कर्मचारी म्हणला मी काय पोस्टमॅन नाही, पोस्टमॅन गेलाय बाहेर गावाला, ते तिथं पाटीवरती फोन नंबर दिलेला आहे, त्याला फोन लाव. आणि मग मी ते फोन नंबर घेऊन त्याला फोन लावला पोस्टमॅनला. तो पोस्टमॅन म्हणला मी आहे थोडासा बाहेर गावी, मी अर्ध्या घंट्याच्या नंतर येईल म्हणला. मग मी अर्धा घंटा तिथं थांबलो. त्यानंतर पोस्टमॅन आला. पोस्टमॅनला मी म्हणलं की आमचं पोस्ट आलं का, कुरिअर आलं का? तो म्हणला, म्हणजे त्यांनी पहिले विचारलं काय नाव आहे, तर मी सांगितलं अर्चना आनंदा डवले या नावाने पोस्ट आलं का? तो म्हणला अर्चना आनंदा डवले या नावाने एक पोस्ट आहे, काय आहे तुम्हाला दाखवतो बघा. मग मित्रांनो, त्यांनी मला हे Google Adsense दाखवलं. मी म्हणलं हाच पोस्ट आहे आमचा आणि हेच मला न्यायला मी आलो. आणि मित्रांनो, तो म्हणला हे जर तुम्हाला न्यायचं असेल तर तुम्हाला सही करावी लागेल, सही केल्याशिवाय तुम्ही याला नेऊ शकत नाही. तर मग मी त्याला सही दिली आणि घेऊन आलो घरी. घरी घेऊन आल्याच्या नंतर सर्वात पहिले मी आईला बाबाला दाखवलं, घरच्यांना दाखवलं. घरच्यांना दाखवल्याच्या नंतर आता मी आलेलो आहे शेळ्या चारायला. शेळ्या चारायला आल्याच्या नंतर आता मी तुम्हाला दाखवत आहे. बघा मित्रांनो, जर आपल्याला यूट्यूबवरून पैसे कमवायचे असतील तर हे आपलं Google Adsense येणं फार आवश्यक आहे. आणि आपण या Google Adsense शिवाय यूट्यूबवरून पैसा कधीच कमवू शकत नाही, चुकून देखील कमवू शकत नाही.
गुगल म्हणजे यूट्यूबवरून पैसा कमवायचा असेल तर आपल्याला Google Adsense येणं आवश्यकता आहे, जरुरी आहे. तर मित्रांनो बघा, माझं तर आलेलं आहे आणि हे Google Adsense मी कशामुळे आणू शकलो सांगतो. मला भरपूर काही मेहनत करावी लागली, शेळीपालन, कोंबडीपालन, त्याचनंतर असे व्हिडिओ काढले, त्यानंतर रोही दाखवले, डुकरं दाखवले, हरणं दाखवले, फलेचे अंडे दाखवले मित्रांनो, काळ्या चिमणीचे अंडे, पिले, भरपूर काही गोष्टी दाखवल्या. तेव्हा कुठं मी हे Google Pin हासिल केलं, मिळवलं. आणि शेवटी मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे मी एकट्यात देखील व्हिडिओ काढायला लागलो. कधी कधी विचार केला की मला व्ह्यूज येत नव्हत्या, त्याच्यामुळं मी यूट्यूब चॅनल सोडायच्या मागं देखील लागालतो. आणि दुसरं म्हणजे मला फार काळजी पडत की माझं Google Adsense येईल का. जर माझं Google Adsense येत नव्हतं तर मी यूट्यूब चॅनल सोडणारच होतो मित्रांनो. मात्र शेवटी आपलं Google Adsense आलं तर आता मी म्हणजे यूट्यूब चॅनल सोडणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो मला भरपूर काही मेहनत करावी लागली तेव्हा मी हे हासिल केलं, मिळवलं. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो, नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. बघा आता देखील मी शेळ्या चारत आहे.